चल ग सोनू तारपा नाचाय ना, पोरा पोरी नाचाय लागल्यान, चल ग सोनू. हा रस्ता आहे का आवनीचा शेत? मित्रांनो, युट्यूबचा पहिला पेमेंट तर र भेटलाय, तर आता एकात गाणं बोलून दाखवतो. वहीवरची कंटोली आई बाजत नाही. नाही भाऊ, माझा दारोड्या मला रोजच मारी. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गोट्या आणि बाता मारतो मोठ्या. तर मित्रांनो, काल आम्ही बारडगडावर गेलो होतो, तिथे खूप मजा आली, पण तिकडे जाऊन खूप वाईट गोष्ट बघायला भेटली, कारण लोक तिकडे दारू प्यायला आणि धिंगाणा करायला आले होते. तर मित्रांनो, आज मी चाललोय वाड्याला. माझा युट्यूबचा पहिला पेमेंट आलाय, तो मला काढायचा आहे. वाडा भिवंडी रोडनी प्रवास करत आहोत. हा रस्ता आहे का आवनीचा शेत? रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळणार राव. नशीब चालत आलोय का, गाडीवर आलो असतो तर कंबरच मोडून गेली असती. आज मी तुम्हाला या पावसाळी रस्त्यावरून घेऊन जात आहे, खूप मजा येत आहे. अरे यार, काय हा रस्ता आहे, सगळीकडे चिखल आणि पाणी, चालता पण येत नाहीये नीट. पावसात भिजायला खूप मजा येते नाही का? फुलं बघा किती सुंदर दिसत आहेत. ए माकडा थांब, आतमध्ये जनावरांना परवानगी नाही, चाल पुढं. नाही काय काका, मी पालघरचा एकमेव व्हेरीफाईड युट्यूबर आहे आणि तो पण माकड. ओ काका, धक्का मारतोस? मी कोण आहे माहितीये का तुला? मी पालघरचा व्हेरीफाईड युट्यूबर आहे. बघा बघा, काय न्याय आहे हाच. मी शांतपणे बँकेत जायला गेलो, काही कोणाला त्रास नाही दिला, पण तो वॉचमन त्यानं मला फुकटच ढकललं बाहेर. तर मित्रांनो, फायनली आपल्याला बँकवाल्यांनी आतमध्ये घेतलं आणि आपला युट्यूबचा पहिला पेमेंट आपल्याला भेटला. मला ते साधा माणूस समजत होते, पण मी कुठे हिरो माणूस.
तर माझा युट्यूबचा पहिला पगार भेटलाय मित्रांनो. आता मी जातो घरी आणि घरी जाताना सामान पण घेऊन जायला लागेल. चला.
मित्रांनो, चांगला बरा मूड माझा खराब झाला. चला आता एक गाणं बोलून दाखवतो. हे ना, त्या दारू चुलीवर ठेवून ना बारा गावं हिंडून बायको निघून गेली. अच्छ, यो. तर मित्रांनो, माझी बायको आता काय गाणं सांग बायको, काय आणू काय आणू, सुकट आणि बोंबला आणि बटाटा आण.
मित्रांनो, अजून एक मला गौरीचा गाणं फार आवडत. वाटावचा मुहू टपका गलर टपका गलर, वाटावाचा मुहू टपका गलर टपका ल, हे नाचा.
मित्रांनो, युट्यूबचा पहिला पेमेंट तर र भेटलाय, तर आता एकात गाणं बोलून दाखवतो. वहीवरची कंटोली आई बाजत नाही. नाही भाऊ, माझा दारोड्या मला रोजच मारी. तर मित्रांनो, आता जातोय मी घरी. नऊ ऑगस्ट येणार आहे, तिकडे पण मला तारपा नाचायला जायचंय, तर तुम्ही पण या नक्की तारपा नाचायला. चल ग सोनू तारपा नाचाय ना, पोरा पोरी नाचाय लागल्यान, चल ग सोनू. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच संपवू आणि पुढच्या ब्लॉग मध्ये मी नितेश बुंदेला भेटायला जाणार आहे. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.